मित्रांनो, खूपच कमी अशा मालिका असतात ज्या प्रेक्षकांच्या मनात घर करतात. मात्र अचानक या मालिका बंद केल्या जातात तेव्हा प्रेक्षकही अक्षरशः वाहिनीला विनंती करतात की ही मालिका बंद करू नका. असंच काहीसं सन मराठी वाहिनीवरील कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या बाबतीतही घडलं आहे. कॉन्स्टेबल मंजू ही मालिका येत्या काही दिवसातच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. काल या मालिकेच्या शेवटच्या भागाचे शूटिंग पूर्ण झाले, त्यामुळे मालिकेतील सर्वच कलाकार हे एकमेकांना मिठी मारत प्रचंड भावूकही झाले. दीड दोन वर्षाचा प्रवास काल अखेर संपला. गुड बाय कॉन्स्टेबल मंजू अशी भावनिक पोस्ट कलाकारांनी शेअर केली आहे. कॉन्स्टेबल मंजू ही मालिका टी आर पीच्या शर्यतीत नव्हती, मात्र तरीही या शोला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. त्यामुळेच आता प्रेक्षकही ही मालिका बंद करू नका अशी मागणी सन टीव्ही वाहिनीकडे करत आहेत. मंजूची मालिका प्लीज बंद करू नका, थोडक्यात शेवट झाला, खूपच चांगली मालिका होती, का बंद केली, प्लीज ही मालिका बंद करू नका, अशा बऱ्याच प्रतिक्रिया प्रेक्षकांनी या मालिकेच्या शेवटच्या पोस्टवर दिल्या आहेत. तर कॉन्स्टेबल मंजू मालिका तुम्ही पाहायचे का आणि तुम्ही या मालिकेला मिस कराल का, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.